उत्सवासाठी आपल्या गावी जाणाऱ्या भाविकांसाठी मात्र महाराष्ट्र शासनाने एक गिफ्ट दिलं आहे. ते म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मात्र गणेश उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना हे गिफ्ट दिलं असून कोकणात गणेश उत्सवाला गावी जाणाऱ्या प्रवाशांना टोल आकारला जाणार नाही. तसेच याबाबत भाविकांसाठी टोल माफीची घोषणा केली आहे. यामुळे गणेश उत्सवात कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना मोठा फायदा होणार आहे. एकनाथ शिंदे यांनी घोषणा केल्यानंतर कोकणात जाणाऱ्या भाविकांसाठी तेवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या काळात टोल माफी असणार आहे. येत्या तेवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर या कालावधीत मुंबई बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग आणि मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या खात्या अंतरखात्यात येणाऱ्या रस्त्यावरील टोल नाक्यावर गणेश भक्तांसाठी कोणताही टोल आकारला जाणार नाही. तसेच एस टी बसेसना देखील टोल माफी मिळणार आहे.